नगरपट्टी परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना मध्यवर्ती कार्यालयाचे अमित ठाकरे यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी मंगळवारी धुळ्यात गांधी पुतळा नगरपट्टी परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. नगरपट्टी परिसरात अमित ठाकरे यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमित ठाकरे हे आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने संघटनात्मक बांधणीसाठी धुळे, धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता या कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. या उद्घाटनामुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण बघावयास मिळाले. यावेळी अमित ठाकरे यांच्या आगमनाच्या आधी धुळे शहरभर त्यांच्या स्वागतासाठी बॅनर लावण्यात आले होते. खास उल्लेखनीय म्हणजे या बॅनरवर अमित ठाकरे यांना भावी मुख्यमंत्री अशा शब्दात संबोधले गेले आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चेला उधाण आले. अमित ठाकरे यांनी या उद्घाटनानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि आगामी निवडणुकांमध्ये मनसेची भूमिका अधिक मजबूत करण्याच्या हेतूने कार्यरत राहण्याचे निर्देश दिलेत. त्यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीने कार्य करणे आणि लोकांमध्ये मनसेचे विचार पोहोचविण्यावर जोर देण्याचे आवाहन केले. मनसे कार्यालयाचे उद्घाटन हे धुळे जिल्ह्यातील मनसेच्या कार्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आवश्यक तयारीची दिशा सुनिश्चित करणार आहे.
आज मध्यवर्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना मध्यवर्ती कार्यालय धुळे आज आपण त्याचं ओपनिंग झालेलं आहे आणि त्याचं म्हणजे आज आमच्यासाठी अभिमानाची अभिमानाची खूप गोष्ट आहे. त्यासाठी स्वतः अमित राज माननीय अमित राज साहेब ठाकरे हे आले होते उद्घाटनासाठी आणि अतिशय जोरात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने उद्घाटन झालं. आणि आजपासून धुळेकरांच्या सेवेसाठी आम्ही इथे तत्पर आहोत. कोणीही आम-, आम्हाला तुम्ही सांगा की तुमच्या कुठल्या एरियामध्ये काहीही प्रॉब्लेम्स असतील किंवा काहीही असेल तर मनसेच्या कुठल्याही पदाधिका-, पदाधिकाऱ्याला फोन करावा किंवा ऑफिसमध्ये यावं. आम्ही सदैव तत्पर असू धुळेकरांच्या सेवेसाठी.